आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.
नमस्कार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आळंदी येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन व शुभारंभ. देहू आणि आळंदी हे महाराष्ट्राच्या श्रद्धेचे तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्रातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीचे पात्र हे भाविकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्याचा शासनाचा संकल्प असून या प्रकल्पासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्र येऊन कार्य करावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. हे कार्य केवळ पर्यावरण संवर्धनाचेच नव्हे, तर आपल्या श्रद्धेचेही आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने या उपक्रमात आपले योगदान द्यावे, असे आवाहन त्यांनी केले. आळंदी नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत विविध विकास कामाचे भूमिपूजन व शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला मराठी भाषा मंत्री उदय सामंत, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार बाबाजी काळे, आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माधव खांडेकर तसेच श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे मुख्य विश्वस्त योगी निरंजननाथ उपस्थित होते. मंत्री उदय सामंत म्हणाले, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त ज्ञानेश्वर पारायण ग्रंथाच्या छपाईसाठी मराठी भाषा विभागामार्फत 1 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.